आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. हिट्टी हॉस्पिटल आरोग्य शिबिरात 250 रुग्णांनी घेतला मोफत तपासणीचा लाभ. माडग्याळ येथील वैद्यकीय क्षेत्रामध्ये अल्पावधीतच नाव कमावलेले सुप्रसिद्ध स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर सार्थकदादा हिट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त आज शुक्रवारी हिट्टी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल माडग्याळ येथे भव्य असे मोफत सर्वरोग महाआरोग्य शिबिर आयोजित केले होते. या शिबिराचे उद्घाटन धन्वंतरी देवीचे फोटोपूजन मार्केट कमिटीचे माजी तज्ज्ञ संचालक विठ्ठल बापू निकम, माजी पंचायत समिती सदस्य सोमान्ना हाके, लिंबाजी माळी, डॉक्टर प्रकाश सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. या आरोग्य शिबिरास मोठ्या प्रमाणात गरजू रुग्णांनी गर्दी केली होती. यामध्ये 250 गरजू रुग्णांनी मोफत तपासणी करून घेतली. त्यामध्ये सोनोग्राफी 50, एक्सरे 30, नेत्ररुग्ण 60 व हृदयरोग, मधुमेह व इतर जनरल पेशंट 110, रक्त तपासणी 50 व 4 रुग्णांनी 50% सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया करून घेण्यासाठी नाव नोंदणी केली. तसेच सर्व रुग्णांना मोफत औषधे वाटप करण्यात आली इत्यादी गरजू रुग्णांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. त्याचबरोबर रक्तदान शिबिर आयोजित केले होते. यामध्ये इच्छुक रक्तदात्यांनी रक्तदान घेऊन सर्वश्रेष्ठ दान केले. या शिबिरासाठी doctor Sachin Basargaon, doctor Raj Naik, doctor miss Ambika Kore यांनी सहकार्य केले. तसेच हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी नेताजी खरात, अजित नाईक, सुभाष मोरे, विजय चौगले व हॉस्पिटलमधील सर्व स्टाफनी परिश्रम घेतले. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.